तर सगळ्यांना गुड मॉर्निंग. सकाळ सकाळ सगळ्यांना. काय झालं पिवड्या? उभं राहा, उभं राहा. का गार लागतंय वय? उठ, उठून बस, उठून बस, उठून बस.
चालली पूजा
मी वय फिरायला चालले.
कोंकड.
तुम्ही जिकडे घेऊन जाता तिकडं.
हम चारे जन्म में जन्म
त्या
अयो.
जनरल मी असेल काहीतरी.
नीट तर मला घ्यावं, मला नाही कळालं.
जन्म म्हणजे काय? मग नीट बोला, म्हणजे नीट बोला. कसं काय म्हणले मग तो जन्म म्हणजे काय?
जन्नत म्हणजे स्वर्ग. जन्नत म्हणजे
जन्नत म्हणलं म्या. जन्नत म्हणजे काय सांग.
हा, जन्म जन्म काय जन्नत ते वेगळं आहे ना.
थांब बर, थांब, सांग तू जन्म म्हणजे काय सांग तू छोट्या.
सांगा.
तेच नर्क आणि जन्नत म्हणजे स्वर्ग.
वा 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 वा. जन्नत म्हणजे सर्व पोर.
तुम्ही जिथं घेऊन जाता तिथं.
मी तीच म्हणलो रे.
आताच म्हणले.
कृष्णा मान टाकू नको ए, बैलाने मान टाकल्या म्हणे. ए तात्या कृष्णा.
जागाच आहे की बघतो या. शंभू झोपलं का? हाय हाय जाग, नाहीतर झोपते शंभू.
होय होय.
आज शंभूची कृष्णाच्या शाळेला सुट्टी ह्यांच्याकडनं.
मामा, ते पाहुण्यांचा फोन आलता मला, इथं पुढं जेवाय आहे, संध्याकाळी जाता जाता जेवण करून जावं
कोणाचा?
ए, आजीने दिलंय की जेवायला.
मोठं आहे. इथं लग्न आहे की.
अयो, कसलं दुःख आहे बघ की सागर.
हा.
आपण सकाळ सकाळ जर सकाळ सकाळ जर निघलो असतो ना, आपल्याला लय दुःख लागलं असतं का.
काय नसतं मेळ लागला.
<laughs> आता कमी आहे.
एक थंडी भरपूर आहे.
आज थंडी लय भरपूर आहे.
काय होतंय पेवढे बाहेर का बघते एवढं गार लागतंय तर खिडकी उघडून बाहेर बघते.
मला मामी काय म्हणल्या माहिती आहे का मामा, तुमची आंघोळ चालू होती.
तर मित्रांनो, विषय असा आहे की आम्ही आता थांब की तात्या, दिसतंय की काय.
काय दिसणार? हा, पप्पाला बोलू दे की लागा चार शब्द.
आम्ही चाललो आहे आता सागर आणि स्वीटीचं सॉन्ग बनवण्यासाठी तापोळ्याला. कोण आहेत का तापोळ्यामधनं? कमेंट करून सांगा. मस्तपैकी या तिकडं. आणि आज आपला पुष्पाचा व्हिडिओ आला आहे. अं, फक्त तुमच्यासाठी युट्यूब चॅनलला किंवा पांडुरंग वाघमारे कॉमेडी या चॅनलला, दोन्ही चॅनलला टाकल्यात मी, तर नक्कीच तो व्हिडिओ पण बघा तुम्ही. आता सध्या आम्हाला सकाळ सकाळ जायचं होतं, लय लेट झाला, आठ साडेआठ वाजल्या तिथं. आता तेव्हा बारा वाजता पोचायचो. हे दोघ जण मजा मारतात बघा, हे पिवडी आणि हे कृष्णा.
कृष्णा कृष्णा बसलाय.
आता पिव पिवडीची मजा बघा.
बाहेर बघ. ए, कोणाचं लग्न आहे म्हणलं सागर?
हा, इथं दोन पाहुण्याचं लग्न आहे, जात जाता.
पण आजीने दिलंय, भाकरी दिली, चपाती दिली, बटाट्याची भाजी दिली, मेथीची भाजी दिली, चिवडा दिलाय, फरसाण दिलाय.
आणि ते तिथंच बसून खायचंय, तिथंच बसून खायचंय. काय काय जेवण तुम्हाला माहित नाही.
होय,
मग काय, आणि कोथिंबीरच्या वड्या घेतलेल्या ती पण घेतलेत.
काय आमच्या हाताला काय घरात काय
सगळं दिलंय आई, कांदा, लिंबू, चाकू पण दिलाय एक,
कापडा पण घेत होय? कपडे पण कपडे
कपडे हातराय पांघरायला.
कपडे पण घेतले.
काय
हातरा पांघरायचंच राहिलं हवं तेवढं.
होय, हाय गाडीत असतच आहे आपलं नेहमी.
हा. अयो, कसली गारटली,
ए पिवडे, आत चल बाई, सर्दी बिर्दी झाल्या पुन्हा परत दवाखान्याला कार.
कसली गारटली डेंजर.
कुशाल बघते बाहेर मजा मारते.
हाय कृष्णा, ऐ शाळेला सुट्टी का आज?
नाही, साप्ताहिक सुट्टी त्याची.
मिसला सांगितलं का?
साप्ताहिक सुट्टी त्याची.
कशी कृष्णा म्हणजे तू सुट्टी कशी पाडतो कृष्णा?
सदैव सुट्टी.
पप्पा तुम्ही सांगा.
हा
शंभू तुम्ही नव्हतं की येणार, शाळेत जाणार होता.
हे आठ नऊ शब्द.
होय शंभू
ए वर बघ रे, ये वर तू बघ. हा
काय म्हणता?
शाळेत जाणार होता की मग
होतो गेला तेव्हा काय.
पुन्हा
गेला वय
काल गेला.
आशिष वाणी एकदाच होत्या.
पिवड्या आता माझ्यापाशी होती, लगेच गेली पप्पांपाशी.
पिवड्या पिवड्या पिऊ
ऐ हो
पिऊ तुला कुठं नेऊ?
बिस्किट घेऊन आली खायला तुम्हाला. एक एक बिस्किट चार पिवडे पप्पांना.
आज गाणं कुठलं करायचंय पण सागर?
हा
गाणं कोणचं सांग की.
गाणं का?
हा गाणं सांगा कुठलं गाणं,
नुसतं एकामेकाकडे बघतात आणि काय माहिती म्हणतात.
तेवढं शूट करायचं. कारण गाणं गाणं सांगा की ऍक्टिंग काय करणार, डान्स करणार आहे का काय करणार आहे?
कुठलं? Dance, walking,
dance walking अजून
थोडं बसून इकडून तिकडून झाडात
झाडात बिडात ना.
आयो
झाडं झुडपात जंगलात
झाड हा चोरून
चोरून चोरून बघायचं का
हा गाण्याचं नाव सांग, चल गाणं एकदा म्हणून दाखव.
चोरून
गाणं?
होत होत त्यात त्यात होत
गाणं तू पाठ केलं ना?
हा हा हा
गाणं.
त्यात होत की गाणं मोबाईल मध्ये.
तुमचं गाणं पाठ नाही, तुम्ही काय शूटिंग करायला चाललाय?
अहो पाटे पाटे
एक दोन अर्धा मिनिटं थांबा.
हा
अर्ध दोन अर्ध.
एक दोन अर्धा मिनिट.
हो आता सध्या आपण कुठं पोहोचलोय बघ, दाखव.
तुम्हाला माहिती का आपण इथून काय घेतलं होतं मागच्या वेळेस?
मासेन तसला ती
वाव सूर्य कसलं भारी.
ते टुन्ना काय म्हणला तुम्ही? टुन्ना टुन्ना मासा घेतला होता.
टुना टुना मासा, टुना मा टुना मासा.
नमसा
एकदाच एक
ए ए यार हिने टेरिंगच हातात धरली.
थांबा की मामा, उतरा की ते उतरू द्या की
हा तू उतरू का? एवढे आम्ही उतरतो, तू व्यवस्थित घरी ये गाडी घेऊन.
इथं.
ती मोठी झाल्यावर चालवेल ना.
होय आधी पिऊ चालवल का कृष्ण चालवल गाडी?
मोठी तर कृष्णा.
नाही, कृष्णाला काही येतच नाही.
मग
नाही येत कृष्णाला.
मन माझं तुझ्या माग येतोय का?
पिवडीला येते. पिवडी कशी टेरिंग फिरवते. नाही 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 का पिवडी फिरवते, पिवडी फिरव का
गाण्याचे बोल आहे मन माझं तुझ्या फिरव,
हा
पिवडी टेरिंग फिरव.
गाण्याचं बोल आहे.
अ ऐका की सांगतात.
हा
हा
मन माझं तुझ्या मागं फिरत या.
कावापास ना
जेव्हा जेव्हापासून तुम्ही जमून दिल्यापासून.
कवापासून फिरतोय
जमतय जमतय. मन माझ चाल म्हणून दाखव.
गाणं म्हणे
म्हणा की.
मन माझ तुझ्या माग फिरतया.
इकडे घे मामीकडे एकदा बघ, मामीकडे एकदा बघ.
पिऊ ए पिवड्या
अ म्हणा एकदा गाणं
वन मोर.
थांब, आम्हाला बिस्किट दे, पिवडी बिस्किट वाटते.
ना, आधी गाणं म्हणून दाखवा.
मन माझ तुझ्या माग पळतया फिरतय वय बर.
फिरतय असं.
नाही मी तुमची टेस्ट घेत होतो, पाटे का नाही तुमचा, म्हणून मी चुकीचं म्हणलो, समजलं का?
पाटे पाटे.
हा पाटे पाटे व्यवस्थित म्हणा, ऍक्टिंग बिक्टिंग करा व्यवस्थित हो.
हा
हो
या गाणं शूट करू ना व्यवस्थित. हा जाऊ का?
या
म्हणजे सर सकट
हा बाय बाय.
पोचल्या फोन करा.
पोचल्यावर फोन करा व्यवस्थित.
हा.
पुढं टरका बघा,
तुम्ही गाडी चालवताय मग तुम्ही बघा पुढं.
पिवडी चालवती गाडी.
पिवड्या, ए पिवड्या. शंभू आता थोड्या वेळाने झोपणार आहेत. सुटी पण झोपल्या झोपणार.
तुझ्या नाव आहे रे.
अरे सगळे सगळे पसरणार आहेत. चार तासाचा रोड आहे, तरी आपल्याला मध्ये एक ठेपा आणायचा आहे दोन तासावर. आहे का नाही पिवड्या?
जेवायला का का
बघू पिऊ आपण. हा पिवड्या,
डायरेक्ट यावा.
शूटिंग
पिवड्या आपी दे का? पिवड्या आपी दे, पिवड्या बाबा आपी दे पप्पाला.
आरला काढलं तुम्ही खाल्लंय सगळ्यांनी.
कोण आहे रे?
कुणी खाल्लंय मामी, आपण कुठं खाल्लंय?
आपी दे, आपी दे लवकर. दिले
कोण काय म्हणलं?
तुम्ही तर भात खाल्लाय.
दिले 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 दिले.
कोण काय म्हणलं मामीला? कोण काय म्हणलं? मागणं काय गेलं बाहेर कर बाहेर.
सागर, मी आजीला विचारा गेली, आता भात आहे का नाही?
ती काढ बाहेर. हा.
सुटीने सगळा वाढला भात, सगळा वाढला.
एवढाच होता अहो.
मसाले भात.
नाही, एक प्लेटच होते, लय नव्हता
हा. हम्म.
मन माझ.
थोर भात सगळा. ह्यांनी पण चहा चपाती खाल्ली खाल्ली ना हो.
मी एक चपाती खाल्ली, एक.
ए तू काय खाल्लं?
पिवड्या तो काय खाल्लं? न्या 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 न्या. काय खाल्लं पिवड्या?
सांगते मामा, ती सांगते सांगते
हा, पिऊ काय खाल्लं का तू? बिस्किट खाल्लं पिवड्या?
पिऊ कुठं चालली ना आता आली झोपेला.
बी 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 काय म्हणा.
कुठं चालला? मोबाईल सोड.
महाबळेश्वर. मोबाईल नाही, महाबळेश्वर म्हणाले.
कुठं चाललंय कृष्णा?
महाबळेश्वर म्हणते.
मोबाईल सोड.
महाबळेश्वर.
नाही, मोबाईल सोड.
महाबळेश्वरला कृष्ण आपण कधी गेलतो रे लास्ट टाइम?
स्वीटीच्या लय उलटे झालत्या.
कधी?
आला होता की.
सुट्टी तू आलती का महाबळेश्वरला?
हा, आपण गेलतो, दोन तीन वेळा गेलतो की.
कधी ग?
तुमच्या उलटे झाल्या नव्हत्या का?
प्रतापगडला गेलतो का आपण महाबळेश्वरला?
नाही नाही, तेव्हा नाही. हा, महाबळेश्वरला पाचगणीमध्ये आपण शूट केलत.
हा पाच गणित केलत ग ती, पाऊस धारा गाणं केलत ना.
नाही नाही, तेव्हा महा हा.
तुम्ही कुठं कुठं गेलता वा?
मी महाबळेश्वरला, वाईला, पाचगणी.
म्हणजे मला सोडून गेलता?
तुला सोडून मी कुठंच गेलो नाही. तुला लाका हैदराबाद, उत्तराखंड, नैनिताल, आग्रा, ताजमहल फिरवले की अजून काय पाहिजे तुला?
गोवा.
नाही इमान दाखवलं की
नाही, ती फिरून आणल्यावर आणखीन कुठं तर गेला असता की फिराय.
तुला. सकाळ सकाळ भांडणाचाच लय खंड ग. उत्तर दे, थांबारा भांडणं करून येतो आम्ही.
चालतंय.
काल आमची मिटवत तुम्ही आता करा.
नाही, मला भांडण नाही करायचं, पण विचारती मामाला.
नाही बघ ना का. नाही नाही, कशाला खालवर जाऊन विचारते कुठं गेलता काय काय.
काय खाल्लं?
शूटिंगला जाणं माझं मुश्किलच झालेलं का शूटिंगला. चोरीच झाली शूटिंग करायची. काय खाचाल तुम्ही होय शूटिंग नाही केल्यावर, पैसा पाणी नाही आल्यावर?
अहो मी एवढं विचारलंय फक्त, मला सोडून फिराय कुठं कुठं गेलता?
करतोय.
मला जिथं नाही घेऊन गेला तिथं गेलं का, असं विचारायचं होतं.
तुला सोडून कुठं सगळीकडे नेले की तुला गोव्याला नेलंय, महाबळेश्वरला नेलंय, आग्रा, हैदराबाद, नैनिताल, मुंबई, पुणे, सोलापूर, बुलढाणा.
हरे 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 हरे
अजून तुला सोडून फिरलोय कुठं अजून? और
गोव्याला म्हणलं काय की
गोव्याला गेलो वहिनीची. अरे वहिनी होती का तवा तात्या? अरे झोपीत आहे याला, याला उठव झोपीत ना.
ए,
सागर, मामा कुठे गेलत फिराय?
गोव्याला गेलो तवा वहिनी होती का?
गोळ्या संपल्या हा?
मामा कुठे गेलत फिराय?
मामा होय, मामा कुठे गेलतो?
सांग ना, शूटिंगला जायचं आपल्याला गं बसा.
गावा लगेच बाजू घेतात.
हा.
एक बरं बाजू घेतात. पिवडी आता झोपणार आहे बर का.
पिऊ
झोपत पडत.
ए कृष्णा,
लय ड्रायव्हिंग करून कटाळी असेल. एक काम कर पिवडे, आता ड्रायव्हिंग करून कटाळी, मम्मीकडे जाय दरीला चल.
चला मी आता सागरचा स्वीटीचा पुढचा ब्लॉग घेते.
करा.
डान्स केलेला हाय स्वीटी सागर.
चला, डायरेक्ट भेटू आता आपण टापोळा.